I feel great. I feel fresh. I feel great. I feel fresh and officially I am back. Tell them I am back. नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता तुम्हाला पाहून थोडासा आश्चर्याचा धक्का बसलेला असेल की मी परत ह्या चॅनलवर आलेलो आहे आणि आपला हा जो तुम्ही व्हिडिओ पाहत आहात तो आपल्या tips for T E T या चॅनलवरच पाहत आहात. आता बऱ्याच जणांना याच्या संदर्भात माहिती असेल आणि काही जणांना माहिती नसेल. आता ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी व ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सुद्धा नमस्कार मित्रांनो, मी अक्षय विरकर tips for T E टीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता तुम्हा सर्वांना माहिती असेल की आपलं tips for T E T हे चॅनल हॅक झालेलं होतं. आता हे चॅनल आपलं सात मार्चला हॅक झालेलं होतं. किती? सात मार्चला आपलं हे चॅनल हॅक झालेलं होतं आणि याच्या संदर्भात मी एक दुसरं एक चॅनल काढलं होतं, त्याच्यावर एक व्हिडिओ टाकला होता की आपलं tips for T E T हे चॅनल हॅक झालेलं आहे. त्याच्या संदर्भात सगळी माहिती दिली होती, म्हणजे चॅनल कसं हॅक झालं, सुरुवात कशी झाली आणि कुठून कसं हॅक झालं, त्याच्या संदर्भात आणखीन एक व्हिडिओ टाकला होता की त्या चॅनलवर की मला तुमच्या मदतीची गरज आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं की चॅनल हॅक झालेला आहे आणि त्याच्यानंतर जी काही परिस्थिती आहे, जे काही अपडेट आहे ते सर्वच्या सर्व त्या चॅनलवर सांगितलेलं होतं. आणि फायनली ते म्हण आणि फायनली आपलं चॅनल वापस आलेलं आहे. ते म्हणतात ना, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आता माझे काही कर्म चांगले नसतील म्हणून माझं चॅनल हॅक झालेलं होतं आणि माझे कर्म तितकेच चांगले होते म्हणून माझं चॅनल हे वापस आलेलं आहे. मी कधीही कुणाशी हे केलं नाही आहे, कधीही कुणाला वाईट बोललो नाही, कधीही कुणाबद्दल वाईट बोललेलो नाही आहे. जे काही आपण नोट्स वगैरे दिले होते ते सुद्धा एकदम प्रामाणिकपणे दिलेले होते. आणि ज्यावेळेससुद्धा खूप जणांचे आपण ज्यावेळेस मानसशास्त्राच्या टी ई टीसाठी मानसशास्त्राच्या नोट्स अवेलेबल करून दिल्या होत्या त्यावेळेस सर्व्हरचा प्रॉब्लेमसुद्धा झाला होता. त्यावेळेस बऱ्याच जणांनी नोट्स संदर्भात पैसे पाठवले होते, काही जणांचे डबल डबल टिबल टिबल झाले पाठवले होते, पण ते माझ्यापर्यंत पोहोचले नव्हते, हे त्यांच्या अकाउंटमधून कट झाले होते. अशा सगळ्या गोष्टी असताना सुद्धा मग ज्यावेळेस सर्व्हर ओके झालं त्यावेळेस त्यांचे डबल आलेले पैसेसुद्धा मी परत केले होते. हेच माझे चांगले कर्म, त्यामुळं माझं चॅनल हे परत आलेलं आहे. मी सांगू शकत नाही आहे की तुम्हाला मला किती आनंद होतोय. ज्यावेळेस चॅनल हॅक झालं होतं त्यावेळेस मी जो काही व्हिडिओ टाकले होते त्यावर तुम्हाला समजत असेल की त्यावेळेस माझी मानसिक मानसिक स्थिती काय होतं. चॅनल हॅक झाल्यानंतर आपल्यासोबत काय काय घडू शकतं त्या सर्व गोष्टी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, तिथं तुम्हाला दिसत असेल ते पाहून घ्या. आता एकदम मी शॉर्टमध्ये सांगतो.
सात मार्चला माझं चॅनल हॅक होण्याच्या अगोदर सात मार्चला मला जे गुगल गुगलकडून एक ईमेल आला होता की तुमच्या ईमेल I डीहून कोणीतरी लॉग इन केलेलं आहे, मग ती ॲक्टिव्हिटी चेक करा. मी चेक केली, मग त्यावेळेस गुगलने मला पासवर्ड चेंज करायला सांगितला. मी पासवर्ड चेंज केला. पासवर्ड चेंज केल्यानंतर काही वेळानंतर मीच माझ्या अकाउंटला लॉग इन करू शकत नव्हतो. मग सगळं ठीक होतं. दोन दिवस झाले मी माझ्या जीमेल I डीवर लॉग इन करू शकत नव्हतं. त्यानंतर दोन दिवसानंतर नऊ तारखेला यू यूट्यूबकडून म्या म्हणजे माझं यूट्यूबसुद्धा उघडत नव्हतं. मग पुन्हा अकरा तारखेला तर माझं यूट्यूब चॅनल हे सुद्धा हॅक झालं होतं. त्याच्या संदर्भात मी व्हिडिओ टाकला होता. मग ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यावेळेस मानसिक स्थिती खूप भयानक होती. कुणी जे सांगेल ते सर्व करत होतो. कुणी हे कर म्हणलं मी ते करायचं, अक्षय हे कर, अक्षय तो करतो, अक्षय उठ, अक्षय उठला, अक्षय बस, अक्षय बसतो, अक्षय तिकडे जा, अक्षय तिकडे जातो, अक्षय पोलीस स्टेशनला जा कंप्लेंट कर, अक्षय पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करतो, अक्षय पोलीस स्टेशनला जाऊन ऑफलाईन कंप्लेंट कर, अक्षय पोलीस स्टेशनला जाऊन ऑफलाईन कंप्लेंटसुद्धा करतो, अक्षय गुगलला मेसेज कर, अक्षय गुगलला मेसेजसुद्धा करतो. सगळ्यांनी जे जे सांगितलं सगळं ते ते केलं. पण इथं आणि खूप जणांचे मेसेजसुद्धा आले, कॉलसुद्धा आले की त्यांनी असं करा तसं करा सांगितले. मग एक आपल्या साताऱ्याच्या मॅडम होत्या, त्यांनी तो व्हिडिओ हॅक झालेला व्हिडिओ पाहिला. ते सा पाहिल्यानंतर त्यांनी त्यांचं पाहुण्यातलं कोणतरी होतं जे की सायबर ह्याच्यामध्ये होते, मग त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधून दिला. त्यांनीसुद्धा बऱ्यापैकी माहि माहिती दिली. मग त्यांच्याकडून सुद्धा माहिती कळली, त्यांनीसुद्धा जे सांगितलं ते केलं. मग आमची दिदी आहे, दिदीची एक मैत्रीण आहे, ती सुद्धा यूट्यूबर आहे, तिनं सुद्धा सांगितलं, तिने तिच्या ओळखीतले जेवढे आहेत त्यांच्याकडून माहिती घेतली, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घेतले, सगळ्या गोष्टी केल्या. आमचा भैया आहे, भैयाचा मित्र आहे, त्यांचे त्या भैयाच्या मित्राचं सुद्धा यूट्यूबवर चॅनल आहे बारक्या मुलीचं, ते जवळजवळ वीस एक लाखाच्या पुढं आहे, त्यांनी सुद्धा सांगितलं. पण जी गोष्ट महत्त्वाची असते ह्याच्यातली की हॅक झाल्यानंतर नेमकी गोष्ट काय करायची असतात किंवा हॅक झाल्यानंतर चॅनल रिकव्हरी करायचं कसं असतं, ह्याच गोष्टीबद्दल व्यवस्थित माहिती भेटली नव्हती. पण नंतर एक व्यवस्थित माहिती भेटली की सर्वात महत्त्वाची गोष्ट करायची असते की ज्यावेळेस आपलं चॅनल हॅक झालेलं असतं त्यावेळेस पोलीस कंप्लेंट करणं तर गरजेचं असतं. ते ऑनलाईन असो ऑफ ऑफलाईन असो किंवा सायबर याच्यावर जाऊन आपण कंप्लेंट करायची असते. ते का करायचे असते, जर आपल्या चॅनलवर किंवा आपल्या ईमेल I डीवरून कशावरून आपलं जे काय हॅक झालेलं आहे त्याचा दुरुपयोग होऊ नये. जर त्यांनी त्याच्यावर काहीही दुरुपयोग झाला तर त्याचं ब्लेम आपल्यावर येऊ नये, त्याच्यामध्ये आपण अडकू नये, ही महत्त्वाची गोष्ट असते. त्यासाठीच पोलीस कंप्लेंट करायची असते. ह्याच्यातून ही गोष्ट शिकायला भेटली आणि मी सर्वांना आवर्जून सांगतो की कधीही तुमचं काहीही जरी हॅक झालं तर सर्वप्रथम अगोदर पोलीस कंप्लेंट करा, ऑफलाईन करा, ऑनलाईन करा. ऑनलाईन करणं सर्वात सोयीचं असतं.
W W dot cyber government dot one ही वेबसाईट आहे, त्याच्यावर जायचं, त्याच्यावर जाऊन फॉर्म वगैरे भरायचे, सगळी डिटेल द्यायची, हे करायचं. मग ते ऑल इंडिया रेकॉर्ड झालेलं असतं, म्हणजे आपल्या नावावर काहीही ब्लेम येत नाही. म्हणजे कसं असतं, हॅक झाल्यानंतर तुम्ही तुमच्या माहितीचा कोणीही काहीही दुरुपयोग करू शकतो. म्हणजे तुमची माहिती वापरून कोणी दुसऱ्याला प पैसे मागू शकतो, त्यांच्या अकाउंटमधले पैसे का प पैसे मागण्यासाठी हे करत असतात, काहीही कसलंही वापरू शकतो किंवा तुमच्या फोटोचा दुरुपयोग होऊ शकतो, काही काही होऊ शकतो. असल्या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत होत होत्या. Gmail I D हॅ email I D hack झाला, त्यानंतर यूट्यूब हॅक झालं. मी अक्षरशः घाबरून गेलो, माझ्या पायाखालची जमीन सरकली होती की नेमकं काय करावं. की जीमेल I D hack झाली, ईमेल हॅक झाला, मग त्यानंतर यूट्यूब हॅक झालं. मग मला समजत नव्हतं की माझा मोबाईलसुद्धा हॅक होऊ शकतो, माझ्या मोबाईलमधला जो काही डाटा आहे तो सुद्धा जाऊ शकतो, माझे ठीक आहे मोबाईलमध्ये जे काही फोनपे आहे, गुगल पे आहे, याला जे काही कनेक्टेड केलेलं आहे ते सुद्धा हॅक होऊ शकतो, माझ्या अकाउंटमधले पैसेसुद्धा जाऊ शकतात, किंवा जे माझ्या कॉन्टॅक्टमधल्या माझ्या मोबाईलमध्ये कॉन्टॅक्टमध्ये आहे त्यांनासुद्धा कोणीतरी मेसेज करून पैसे मागू शकतो की मी अडचणीमध्ये आहे किंवा स्कॅनर पाठवले मला आत्ताच्या आत्ता पैसे पाठवा, अशा काही गोष्टी होऊ शकत होत्या. किंवा माझं जे व्हॉट्सअप आहे ते सुद्धा हॅक होण्याची भीती होती, इंस्टाग्राम आहे ते सुद्धा हॅक होण्याची भीती होती. म्हणजे जेवढे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत ते सर्वच्या सर्व अक्षरशः हॅक होण्याची भीती मला वाटत होती. आणि थोडासुद्धा मोबाईल हातात घेतला असं सुद्धा स्क्रोल केले की असं धगधग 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 करायचं, काय करावं हे सुधरत नव्हतं. अशा भयानक गोष्टी घडत होत्या. आणि जेवढ्या काही गोष्टी सर्वांनी सांगितल्या त्या सर्वच्या सर्व मी करण्याचा प्रयत्न केला आणि त्या मी केल्याच, कारण अशा वेळेस कुणाला काहीही सुधरत नाहीये. ही वस्तुस्थिती आहे, हे काय बनाव नाहीये. आणि ज्यावेळेस माणसावर स्वतःवर येतं त्यावेळेस कळतं की ज्याचं जळतं त्यालाच कळतं की नेमक्या काय गोष्टी होत असतात. त्यामुळं सर्वांनी ज्यांनी ज्यांनी सांगितलं सगळ्यांनी तसं तसं केलं, बऱ्याच जणांशी कॉन्टॅक्ट केला, सगळ्यांनी जसं सांगितलं तसं केलं. पण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट महत्त्वाची असते की आपला जे प्लॅटफॉर्म झालेला आहे त्याची मदत घ्यायची. माझी अगोदर ईमेल I D hack झाली होती, मी ईमेल I डीसाठी आपल्या यू गुगलशी सपोर्ट केला, पण त्यावेळेस गुगलकडून काहीही रिस्पॉन्स आलेला नव्हता. त्यांनी सरळ सरळ तुमची ईमेल I D जे जे काही जीमेल I D आहे ते टर्मिनेट झालेले आहे असं सांगितलं होतं. मग यूट्यूब हॅक झालं, यूट्यूब हॅक झाल्यानंतर मग आणखीन खूप शॉक बसला होता. मग त्यानंतर मी सगळ्या गोष्टी केल्या, पण त्यानंतर महत्त्वाची गोष्ट केली की ऑलरेडी मी आपलं एक्स अकाउंट काढलं होतं, म्हणजे ट्विटर, म्हणजे जे सध्याचं आत्ता एक्स आहे ते ऑलरेडी काढून ठेवलेलं होतं. मग त्याच्यावर जाऊन at the rate team YouTube, YouTube India आणि यूट्यूब यांना टॅग केलं आणि एक पोस्ट टाकली की असं असं माझं चॅनल हॅक झालेलं आहे. त्याचा यू आर एल टाकला. ते टाकल्यानंतर चोवीस तासाच्या आत यूट्यूबकडून मला एक मेसेज आला की डी एमला तुम्हाला एक मेसेज केलेला आहे, त्याच्यामध्ये एक लिंक दिली आहे, ती लिंकमधून फॉर्म आहे तो फॉर्म भरा. ती लिंक ओपन केली, फॉर्म ओपनच होत नव्हता.
मग मी सगळ्या लॉ अकाउंटमधून लॉ लॉग आउट केलं, सगळं केलं, तरी फॉर्म ओपन होत नव्हता. मग तरी मग मी ब्राउझर चेंज केलं, त्याच्यातून एक वेळेस फॉर्म ओपन झाला. मी सगळा फॉर्म व्यवस्थित बघितला, काय आहे सगळं डिटेल माहिती घेतली, फॉर्म कसा भरायचा सगळं माहिती घेतली. अक्षरशः चार पाच सहा सात तास एका ठिकाणी बघून अक्षरशः पाण्याचा एक घोट न पिता तो फॉर्म कसा भरायचा, डिटेल काय असतात, सगळी सगळी माहिती काढली, हे केलं. मग थोडंसं फ्रेश होण्यासाठी मी गेलो, परत आलो फॉर्म ओपन करायला, तर फॉर्म काय ओपन होत नव्हता. दोन तासानंतर परत अक्षरशः बसल्यानंतर फॉर्म ओपन झाला, सगळ्या गोष्टी केल्या, फॉर्म भरला. फक्त माझी एक गोष्ट अडत होती, कुठली, की चॅनलची I D. G चॅनलची I D काय असते ते फक्त आणि फक्त मलाच माहिती असते, बाकीच्यांना माहिती नसते. आता मी तुम्हाला लिंक शेअर केली तर ती लिंक शेअर केलेली I D वेगळी असते, तो यू आर एल वेगळा असतात, तो महत्त्वाचा नसतो. इथं फॉर्म भरण्यासाठी फक्त महत्त्वाची एक गोष्ट राहिली होती की चॅनलची I D. त्यावेळेस मी सगळ्यांना कॉल केला, सगळ्यांना अक्षरशः माझ्या कॉन्टॅक्टमधले जेवढे तेवढा सगळ्यांना कॉल केला की बाबा माझा चॅनल I D कशी काढायची ते सांगत नाही. यूट्यूबवर तर काय होते, त्यांचा तर यूट्यूबवरला तर सगळा बाजार होता, सगळ्यांनी सांगत होते की असं करा तसं करा, आणि महत्त्वाच्या टायमाला चॅनल I D जर भेटत नसेल, चॅनल I D कशी काढायची तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, हे एवढी एवढी अमाऊंट आहे ती पे केल्यानंतर आम्ही तुम्हाला हे करतो. ठीक आहे, मी ते सुद्धा करायला तयार होतो. कॉल केला, कॉन्टॅक्ट केला, काहीही रिस्पॉन्स नाही आहे. अशा गोष्टी घडत होत्या. मग त्यानंतर मी थोडंसं शांत बसलो, एकदम डोळे शांत बसलो, दोन चार स्वतः मी गालात स्वतःला मारून घेतलं की हे मी असं काय केलं की माझ्यासोबत असं घडलं. खूप शांत बसलो आणि वैतागून गेलतो. मग नंतर थोडंसं क्लिक झालं की मी थोडंसं चेक करावं म्हणलं की माझा व्हिडिओ कधी लास्ट अपलोड केला होता, तर मी सत्तावीस फेब्रुवारीला अपलोड केला होता. मग त्याच्यानंतरचा आधी कधी अपलोड केला होता ते बघितला. मग जी काही माझी यूट्यूब आहे त्या यूट्यूबच्या हिस्ट्रीमध्ये गेलो. आता यूट्यूबची हिस्ट्री सगळी वेगळी असते. यूट्यूबला एका ठिकाणी क्लिक केलं तुम्ही एक रील बघितला, ती हिस्ट्री अपडेट होत राहते, अपडेट होत राहते. असा सगळा डाटा चालला. आपले सत्तावीस फेब्रुवारी, अठ्ठावीस फेब्रुवारी आणि त्याच्या अगोदर अपलोड केलेले डेट पाहिले, ते पाहिले. आणि त्याच्यानंतर मी ज्यावेळेस ती लिंक ओपन केली आणि डॅशबोर्ड दिसला, म्हणजे मी पी सीवरून ओपन करतो त्यावेळेस तिथं लॉग इन होतं. लॉग इन केल्यानंतर मी व्हिडिओ अपलोड करण्यासाठी डॅशबोर्डवर जात असतो, म्हणजे यूट्यूब स्टुडिओवरून ती तिथं लिंक दिसली. मी तिथल्या सगळ्या लिंक कॉपी केल्या, म्हणजे ज्या ज्या वेळेस व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्या सगळ्या लिंक कॉपी केल्या, सिक्वेन्सनुसार पेस्ट करून पाहिल्या, सिक्वेन्सनुसार यूट्यूबवर पेस्ट करून पाहिल्या, तिथं उप्स उप्स म्हणून यायला लागलं. मग वरती एक यू आर एल दिसायला लागला, म्हणजे तेवढा कॉपी केला आणि नंतर मी गुगलवर जाऊन पेस्ट केलं, तर ॲज it is माझं चॅनल तिथं समोर दिसत होतं. मग सुटकेचा श्वास सोडला की बाबा ही ही अशी अशी आपली चॅनल I D आहे, ती कॉपी पेस्ट केली, व्हेरीफाय केली, मग नंतर ते फॉर्ममध्ये टाकली, फॉर्म सबमिट झाला.
फॉर्म सबमिट झाल्यानंतर चोवीस तासानंतर मला परत यूट्यूबकडून ईमेल आला की की आम्हाला समजलेलं आहे, तुम्ही जी माहिती दिलेली आहे की तुमचं चॅनल हॅक वगैरे झालेलं आहे. मग त्यांनी सगळ्या डिटेल्स सांगितल्या की अशा अशा तुम्हाला स्टेप करायच्या आहेत ते करा, त्यासाठी थोडासा वेट करा. मग अठ्ठेचाळीस तासानंतर परत यूट्यूबकडून मेसेज आला, त्यांनी लिंक मला केली की दिली की हे हे असं रिकव्हरीचे पेज वगैरे आहे ते करून पाहते, जर होत नसेल मग ते सगळं सांगितलं. मग त्यानंतर मी त्यांना माझा चॅनल I D दिला, सगळं दिलं, माझा मोबाईलचा मोबाईलचा जो काही नंबर आहे तो दिला, मोबाईलचा मोबाईल कोणत्या कंपनीचा आहे, माझं कॉम्प्युटर कोणत्या कंपनीचा आहे, कॉम्प्युटरचं त्या मॉडेल नंबर काय आहे, अशा सगळ्याच्या सगळ्या डिटेल्स अक्षरशः दिल्या. ते दिल्यानंतर परत एकदा अठ्ठेचाळीस म्हणजे चोवीस तासानंतर परत एक ईमेल आला त्यांचा की असं असं मी तुम्हाला पासवर्ड क्रिएट करायचं पेज देत आहोत, म्हणजे ते अगोदर प्रोसेस करा, ह्या प्रोसेसपर्यंत पोहोचा. ह्या सगळ्या प्रोसेस होत होत्या, पण माझी एकच प्रोसेस होती की मी माझा पहिलेचा जे हॅक झालेला ईमेल I D आहे तो दिला, त्यानंतरचा जी काही रिकव्हरी ईमेल आहे तो दिला, एवढीच प्रोसेस माझी झाली होती. त्यानंतर त्यांना सांगितलं, मग त्यानंतर त्यांनी परत एकदा व्हेरीफाय करण्यासाठी माझ्या पी सीचं लोकेशन, पी सीचा I P address, me P C कुठल्या मॉडेलचा वापरतोय, कुठल्या लोकेशनमधून वापरतोय, कुठं राहतोय, मोबाईलचे हे सगळे ते डिटेल्स तेच एवढे सगळे दिल्यानंतर त्यांनी व्हेरीफाय केलं. त्यानंतर मला पासवर्ड क्रिएटचा ऑप्शन दिला. पासवर्ड क्रिएटचा ऑप्शन दिल्यानंतर मी माझा पासवर्ड क्रिएट केला. त्यावेळेस माझं tips forty eight at the rate Gmail dot com ह्यावरून त्यांनी पासवर्ड क्रिएटचा ऑप्शन दिला, ते सगळं केलं. त्यावेळेस मी माझा पासवर्ड बदलला, सगळ्या गोष्टी केल्या, बॅकअप कोड वगैरे घेतल्या आणि त्यानंतर माझी जीमेल I D चालू झाली. पण नंतर ज्यावेळेस मी जीमेल I D परत एकदा गुगलवर आपलं ह्याच्यावरून यू त्याच ईमेल I डीहून यूट्यूब चालू करायला गेलो तर यूट्यूब चालू होत नव्हतं. मग परत मी ईमेल लॉग इन करायला गेलो तर तीच email I D log in होत नव्हती. तिथं अठ्ठेचाळीस मग तिथं परत एकदा मी पासवर्ड टाकला, पासवर्ड घेत नव्हता. मग बॅकअप कोड टाकला, बॅकअप कोड टाकल्यामुळं ते बॅकअप कोडमुळं चालू झालं. मग परत त्यांनी रिकव्हरी ईमेल मागितला, व्हेरीफाय केला, मग त्यांनी अठ्ठेचाळीस तास म्हणले. ह्या सगळी गोष्टी झाल्यानंतर परत एकदा मला यूट्यूबकडून ईमेल आला की आम्ही तुमच्या तुमच्या अशा सगळ्या गोष्टी हे केलेल्या आहेत, सगळ्या केलेल्या आहेत, त्यानंतर तुम्हाला व्यवस्थितपणे तुमचं चॅनल रिकवर करून भेटेल, बॅक तुम्हाला ब्रँड अकाउंट हे करून दिलेलं आहे. म्हणजे हॅकरने हॅक केल्यानंतर ते मला परत घेण्यासाठी थोडीशी त्यांची प्रोसेस असते ती करावी लागते. त्यावेळेस त्यांनी परत माझं सगळं डिटेल्स तेच मागितले, I P address, mobile address, सध्याचं लोकेशन, सध्याची हिस्ट्री सगळी दिली. मग त्यानंतर मी परत लॉग इन करायला गेलो, लॉग इन होत नव्हतं. परत त्यांना मेसेज केला की असा असा येतोय, लॉग इन होत नाही आहे, मी घाबरून गेलो होतो परत. मग त्यांनी सांगितलं की आमच्याकडून म्हणजे यूट्यूबकडून सगळं काम झालेलं आहे, तुमचं चॅनल रिकवर करण्या करण्याचं काम झालेलं आहे, तुमचं रिकवर चॅनल केलेलं आहे, तुमचं चॅनल हॅक झालं होतं, आम्हा आम्ही मान्य करतो आणि आम्ही तुम्हाला तुमचं चॅनल परत करतो, आमच्या टीमने सगळे व्हेरीफाय केलेलं आहे, तुमचं चॅनल रिकवर झालेलं आहे, आमच्याकडून प्रोसेस संपलेली आहे. पण आता जी प्रोसेस राहिलेली आहे ती गुगलची. गुगल तुम्हाला अठ्ठेचाळीस तासानंतर लिंक पाठवेल, त्यानंतर तुमचं चॅनल चालू होईल. ह्या सगळ्या अशा गोष्टी होत्या आणि ह्या सगळ्याच्या सगळ्या फॉर्म होत्या सगळ्याच्या सगळ्या इंग्लिशमध्ये आणि इंग्लिश इतके खतरनाक असते की काहीही समजत नसते. मग अठ्ठेचाळीस तास कधी होता ते वाट पाहत होतो. अक्षरशः रात्र रात्र झोप येत नव्हते. रात्री दहा मिनिट झोपलो जागेची, दहा मिनिट झोपलो जागेची की ईमेल आला का, काय झालं का, कशी प्रोसेस होती. हे सात तारखेला म्हणजे सात तारखेपासून जी प्रोसेस चालू होती, नऊ तारखेला हॅक झालं, ते काल आपलं चॅनल चालू झालं. म्हणजे त्यांनी लॉग आपले गे जीमेलवर मेसेज आला, ईमेल ईमेल आला आणि तो मी ओपन केला. लिंक ओपन करून पासवर्ड डबल नवीन टाकून सगळं हे केलं. त्यावेळेस मला माझं tips for TET हे चॅनल दिसलं आणि हे चॅनल पाहून इतका आनंद झाला की काही सांगू शकत नाही आहे. तर ह्या सगळ्या अशा गोष्टी होत्या की चॅनल हॅक झाल्यानंतर मी कितल्या कोणत्या डिप्रेशनमध्ये होतो, काय मानसिकता होते ते तुम्हाला ते दुसऱ्या चॅनलवर व्हिडिओ टाकले त्याच्यातून समजून जाईल. पण शेवटी चॅनल वापस आलेला आहे. ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि ज्यांनी मदत नाही केली त्यांचेसुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी कोणी चॅनल हॅक केलं होतं त्यांना तुम्ही सांगा, tell them I am back. आणि सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद देतो की सर्वांनी मदत केली, जेवढी शक्य आहे तेवढी सगळ्यांनी मदत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आपलं चॅनल हे परत आलेलं आहे आणि आता आणखीन चांगल्या जोमाने परत ह्या चॅनलवर मी काम करेल, जेवढं शक्य होईल तेवढे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि हेच क्लॅरिफिकेशन करायचं होतं की चॅनल कसं झालं, कसं हॅक झालं आणि कसं वापस आणलं, हे सगळ्याच्या सगळे डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. आणि हे एवढं काय मी डिटेल्समध्ये का सांगतोय की जे माझ्यासोबत घडलेलं आहे ना ते आयुष्यामध्ये तुमच्यासोबत कधीही घडू नये. अहो, यूट्यूब हॅक झालं, चॅनल ईमेल फक्त त्यांनी एक ईमेल मला सेंड करतात, त्या ईमेलवरून माझा त्यांनी जीमेल I D hack करतात, यूट्यूब हॅक करतात, मग नंतर काहीही हॅक करू शकतात. याच्यातून शिकण्यासारखं एवढंच आहे की तुम्हीसुद्धा कधीही लक्षात घ्या, तुमची जी काही ईमेल I D आहे त्याचे पासवर्ड व्यवस्थित तयार करून ठेवा, त्याचे बॅकअप बॅकअप कोड तयार करून ठेवा, पासकी कट करून ठेवा, म्हणजे तुम्ही अंगठा लावल्याशिवाय तुमची ईमेल I D कोणीही ओपन करू नये. अशा सगळ्या सिक्युरिटी ओपन करून घ्या, कारण एकदा ईमेल I D hack झाल्यानंतर तुमचा मोबाईल संपूर्णतः ताबा त्यांच्या हातामध्ये जातो, तुम्ही पुन्हा हतबल होतात, काहीही करता येत नाही आहे. आणि ज्यावेळेससुद्धा आपण पोलीस स्टेशनमध्ये जातो त्यावेळेस फक्त ते ऑनलाईन कंप्लेंट करून घेतात, ऑफलाईन कंप्लेंट करून घेतात, पण याचे रिझल्ट किती येतात हे सगळ्यांना माहिती आहे, याच्याबद्दल जास्त न बोललेलं बरं. पण अशा वेळेस जे ज्या प्लॅटफॉर्मवर तुमचा हॅक झालेला आहे त्यांची जी काय सपोर्ट टीम आहे यांनाच संपर्क साधलेला कधीही चांगला असतो. आणि परत एकदा जाता जाता सांगतोय की सगळ्यांनी काळजी घ्या, माझ्यासोबत जे झाले ते कुणासोबतही होऊ नये, हे खरंच खूप भयानक गोष्ट आहे. आपल्या आयुष्यातला काळा दिवस जसा असतो तशी गोष्ट असते, हे साधीसुधी गोष्ट नाही आहे, ही खूप मोठी रिस्क आहे. आणि सोशल मीडिया असो, सोशल प्लॅटफॉर्म असो, खूप रिस्की काम आहे, याच्याहून सावधगिरी बाळगा.
माझ्याकडून जी चूक झाली ते तुम्ही कधीही चूक करू नका आणि लक्षात घ्या, कधीही तुमच्या मोबाईलवर ओ टी पी आला कुणाला देऊ नका. माझ्याकडे ओ टी पी आला नव्हता तरीसुद्धा हॅक झालं. कसं झालं, त्यांनी एक ईमेल पाठवला होता. ईमेल काय आहे म्हणून मी फक्त एवढं ओपन करून बघितला की सगळा खेळ खल्लास झाला. असं असतं, अननोन व्यक्ती असतात त्यांचा कधीही ईमेल उघडू नका, भलेही तो कोणीही असो, ओळखू ओपनच करू नका आणि कुठल्या ईमेलवरची काही लिंक येतील त्या कुठल्याही लिंकला ओपन करू नका. असो, जेवढ्या काही गोष्टी सांगायच्या होत्या त्या सर्वच्या सर्व व्यवस्थितपणे क्लिअर आणि कट टू कट सांगितलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून कधीही कुणाला भविष्यामध्ये अशा गोष्टीचा फेस करावा असेल तर त्याच्यातून कसं बाहेर पडायचं ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला कळायला हव्यात. त्यासाठी मी तुम्हाला सर्वच्या सर्व एकदम व्यवस्थितपणे एवढा सविस्तरपणे व्हिडिओ बनवून सांगत आहे. जवळजवळ वीस मिनटं होत आहेत. आता मी बोलायला गेलं याच्यावर खूप काही बोल एकदम आणखीन बोलू शकतो, पण नको. जे काही त्रास सहन केला आहे, ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या मला आता काढायच्या नाही. जेवढं काही म्हणजे मनामध्ये जेवढं काही सांगायचं होतं तेवढं मी ते दु-, दुसऱ्या चॅनलवर हे तुम्हाला दोन व्हिडिओ दिसत असेल ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता तुम्हाला आणखीन एक विनंती आहे की ते दुसरं चॅनल आहे ते सुद्धा मी रन करणार आहे, म्हणजे भविष्यामध्ये अशा आणखीन काही गोष्टी घडल्या तर ते बॅकअपसाठी चॅनल चालू असावं आणि त्याच्यावर व्हिडिओ टाकण्यासाठी चालू असावं, म्हणून ते सुद्धा तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता जे काही आपलं tips for T E T channel चालू आहे ते सुद्धा सबस्क्राईब करा. आणि याच्यावर तर आपले शिक्षक भरती संदर्भात, टी ई टी संदर्भात, सी टी ई टी संदर्भात व्हिडिओ येतीलच आणि येतच राहतील. त्या चॅनलवर सुद्धा आपण नवीन कॉन्टेंट घेऊन येण्याचा प्रयत्न करू. तर परत एकदा सर्वांना खूप खूप धन्यवाद ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. आणि हा हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा तरी महत्त्वपूर्ण वाटला असेल किंवा चांगला वाटला असेल आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंग लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतर जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि हां, ज्यांनी ज्यांनी अनसबस्क्राईब केलं होतं चॅनलला की भिवून की माझ्यासोबत काय होईल का, आम्ही या चॅनलचे सबस्क्रायबर आहोत, हो एक लक्षात घ्या, तुम्ही चॅनलचे सबस्क्रायबर आहात ना तुम्हाला काहीही प्रॉब्लेम होत नाही आहे. ज्याचं हॅक झालं त्यालाच प्रॉब्लेम होतो, त्याच्याच त्याच्याशी खेळलं जातं, बाकीच्यांश बाकीच्यांना काहीही प्रॉब्लेम होत नसतं. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी भिवून चॅनल अनसबस्क्राईब केलं असेल त्यांनी परत एकदा चॅनल सबस्क्राईब करा आणि लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा आणि घंटीसुद्धा दाबा आणि ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि हां, आता याच्यानंतर जे काही पुढला व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात ज्या काही गोष्टी आहेत त्याच्या संदर्भात चर्चा करायला चालू करू. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.